फक्त पाच मिनिटाचा, किती? फक्त पाच मिनिटाचा व्यायाम करणार आहे. कुठेही असा, कुठेही म्हणतो मी, उभा राहायला जागा मिळाली की व्यायाम करायचा. फक्त पाच मिनिटाचा टायमर लावतोय. टायमर लावलेला आहे. बा काय करतोय, पुढे टाच, पाठीमागे बोट, काउंट घ्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
सोप्पा आहे बा, किती सोप्पा आहे. पाय पुढं टाच, ताण पण निघल. हां, पाय ऑपोजिट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पूर्ण बॉडीचा व्यायाम झाला पाहिजे, आपण असं करतोय. आता अप्पर बॉडी, हां, शोल्डर फक्त वर खाली. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आज मूठ आवळून धरायची, म्हणजे पंच आवळून धरायचा, थोडं शोल्डरला प्रेस करायचं. फक्त पाच मिनिटं.
Ten.
परत हा पाय बाजूला घ्यायचा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
दिवसात सारखे सातत्याने हालचाली. वजन आणि पोट कमी करायचं असेल तर हालचाली पाहिजेत, कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
त्यामुळे व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, machine नाही हे सांगायचं नाही. गुडघा फक्त पुढे घ्यायचा वरच्यावर.
One,
जर वाटलं बॅलन्स होत नाही, count करा की वरच्यावर हा पाय, हा पाय.
two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, जर पाय balance होत नसेल तर हा खाली टेकून घेतला चालतोय. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
speed आहे जरा. हां, वरच्यावर घ्यायचं आहे. ह्या पायावर पण बोजा पडणार, त्यामुळे स्ट्रेंथ वाढणार. एक पाय सिंगलवर घेतल्यामुळे स्ट्रेंथ वाढणार. हां, पायात तेवढंच अंतर घ्या. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
कधी कधी असं फिरताना चक्कर येण्याची शक्यता असते शिस्तीत. वाटलं चक्कर येते फिरते तर थांबायचं, गडबड करायची नाही. आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे, बिनधास्त राहायचं आहे. ठीक आहे. आता टाच एका काउंटला का, वन. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
लय सोपं आहे, फक्त पाच मिनिटं करायचं आहे. पाय बदलायचं लगेच, पुढं पाय टेका, पाठीमागं, balance धरायचा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
वाटलं बॅलन्स जातोय, भिंतीचा आधार घ्या, चालतोय, कशाचा पण आधार घ्या. शक्यतो जात नाही आता बॅलन्स, सगळे आता बऱ्यापैकी स्ट्रेंथ झाले असेल.
हां, दोन्ही पाय समोर. ठीक आहे, गुडघे ताट. वन टू, परत वर यायचं.
One,
हां, one two
two,
one two
three,
one two
four,
one two
five,
one two
six,
one two.
seven,
खाली जाताना श्वास सोडायचा आहे. वन टू, पाय ताट ठेवायचं.
eight,
One two
nine,
one two.
ten.
हां, पायातलं अंतर वाढवायचं आणि पाठीमागं हिथं ताण पडला पाहिजे पोटाच्या पुढच्या भागाला. हिची नावं सांगत नाही स्टमकची, मसलची. One,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
थोडंसं बेंड व्हायचं आणि पाठीमागं एक हात पुढे घ्यायचा, टाळी द्यायची आणि मागं जाईल तेवढा. हां हां, very good.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तुम्ही टाळी वाजवली तरी चालते बरं का, ॲक्युप्रेशर होतंय. Okay, हात बदलायचा. टाळी दिली तर एक नंबर आहे, acupressure होतोय, त्याचं काही नुकसान होत नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आता पाय तेवढंच अंतर शोल्डरपेक्षा चार चार बोटं किंवा एक एक वीत बाहेर बेंड व्हायचं, गुडघे स्ट्रेट, म्हणजे ताट ह्या भागाला ताण पडला पाहिजे, बाहेर जायचं. पाच मिनिटं झालेत पण टेन काउंटचा हा सेट घेतोय आपण. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten.
बस. पाच मिनिटं टायमिंग सांगितलं, पाच मिनिटाचा व्यायाम झालेला आहे. अशा पद्धतीने सातत्यानं हालचाली करा. वजन आणि पोट माझ्या हातात नाही, तुमच्या हातात आहे. असा व्यायाम केला तर कमी करायचं. धन्यवाद आणि अशा पद्धतीने फॉलो करा.